या ठिकाणी सर्वांना नमस्कार. पहा, भारत सरकार नवीन केंद्रीय मंत्रिमंडळ 2024, 2024ला ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकीनंतर जे भारत देशाचं नवीन केंद्रीय मंत्रिमंडळ जाहीर झालं, कोणाला कोणतं खातं मिळालं आहे आणि कोण कोण कॅबिनेट मंत्री झालं, त्याचबरोबर राज्यमंत्री कोण आहेत आणि राज्यमंत्रीला स्वतंत्र कारभार कोणाकडे देण्यात आलेला आहे, याचं सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग लगेचच पाहूया मंत्रिमंडळातील कॅबिनेट मंत्री. पहा, पहिले आहेत प्रधानमंत्री. प्रधानमंत्री कोण झाले तर माननीय श्री नरेंद्र मोदी हे प्रधानमंत्री. त्यानंतर गृहमंत्री माननीय श्री अमित शहा, संरक्षण मंत्री माननीय श्री राजनाथ सिंह, परराष्ट्र मंत्री माननीय श्री एस जयशंकर, रस्ते वाहतूक मंत्री माननीय श्री नितीन गडकरी, अर्थमंत्री निर्मला सीतारमन, आरोग्य व कुटुंब कल्याण, रसायने आणि खते मंत्री जगतप्रसाद नड्डा, गृहनिर्माण, नगरविकास व ऊर्जा मंत्री मनोहरलाल खट्टर, अवजड उद्योग व पोलाद मंत्री HD Kumaraswamy. पहा, हे सगळे कॅबिनेट मंत्री आहेत. कॅबिनेट मंत्रीच आपण या ठिकाणी पाहत आहोत पहिल्यांदा, त्यानंतर राज्यमंत्री पाहणार आहोत. वाणिज्य व उद्योग मंत्री पियुष गोयल, शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान, सूक्ष्म व लघु व मध्यम उद्योग मंत्री जितन राम मांझी, पंचायत राज, मत्स्य उत्पादन, पशुपालन व दुग्ध विकास मंत्री राजीव रंजन, बंदरे, जहाजबांधणी व जलमार्ग मंत्री सर्वानंद सोनोवाल. सर्वानंद सोनोवाल हे बंदरे, जहाजबांधणी व जलमार्ग मंत्री आहेत. सामाजिक न्याय व सबलीकरण मंत्री या ठिकाणी डॉक्टर वीरेंद्र कुमार, नागरी हवाई वाहतूक मंत्री के राममोहन नायडू, त्यानंतर ग्राहक कल्याण, अन्न व सार्वजनिक वितरण मंत्री माननीय श्री प्रल्हाद जोशी, आदिवासी विकास मंत्री माननीय श्री जुएल ओराम, वस्त्रोद्योग मंत्री माननीय श्री गिरिराज सिंह, रेल्वे व माहिती प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव, दूरसंचार मंत्री माननीय श्री ज्योतिरादित्य शिंदे, पर्यावरण व वनमंत्री माननीय श्री भूपेंद्र यादव, सांस्कृतिक व पर्यटन मंत्री माननीय श्री गजेंद्र सिंह शेखावत, महिला व बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी, संसदीय कामकाज व अल्पसंख्याक मंत्री किरण रिजिजू. संसदीय कामकाज व अल्पसंख्याक मंत्री किरण रिजिजू, पेट्रोलियम व नैसर्गिक वायू मंत्री हरदीप सिंह पुरी, श्रम, रोजगार व युवक कल्याण क्रीडा मंत्री डॉक्टर मनसुख मांडाविया, कोळसा व खाण मंत्री जी किशन रेड्डी, अन्न प्रक्रिया उद्योग मंत्री चिराग पासवान, जनशक्ती मंत्री CR Patil. म्हणजे हे 30 कॅबिनेट मंत्री आपण या ठिकाणी पाहिले. त्यानंतर आता राज्यमंत्री, राज्यमंत्र्यांना देखील त्यांची देखील घोषणा झालेली आहे आणि त्यांना देखील खाते देण्यात आलेले आहेत. पहा, वाणिज्य, उद्योग व माहिती तंत्रज्ञान मंत्री या ठिकाणी जितीन प्रसाद यांच्याकडे देण्यात आलेला आहे. ऊर्जा मंत्री श्रीपाद येसू नाईक, अर्थमंत्री पंकज चौधरी, सहकार मंत्री कृष्णपाल, सामाजिक न्याय व सबलीकरण याचे राज्यमंत्री आहेत रामदास आठवले. त्यानंतर कृषी व शेतकरी कल्याण राज्यमंत्री रामनाथ ठाकूर, गृहराज्यमंत्री नित्यानंद राय, आरोग्य व कुटुंब कल्याण खाते व रसायने मंत्री अनुप्रिया पटेल, जलशक्ती व रेल्वे मंत्री व्ही सोमन्ना, ग्रामीण विकास व दूरसंचार डॉक्टर चंद्रशेखर पेम्मासानी, पंचायत राज, पशुपालन व दुग्ध विकास राज्यमंत्री SP Singh Baghel, SP Singh Baghel, सूक्ष्म, लघु व मध्यम उद्योग राज्यमंत्री शोभा करंदलजे, करंदलजे, शोभा करंदलजे. पर्यावरण, वने, हवामान बदल परराष्ट्र मंत्री कीर्तिवर्धन सिंह. पहा, हे सर्व राज्यमंत्री आपण या ठिकाणी पाहत आहोत. ग्राहक कल्याण व अन्न व सार्वजनिक वितरण मंत्री BS Verma, बंदरे, जहाजबांधणी, जलमार्ग मंत्री शांतानू ठाकूर, पेट्रोलियम, नैसर्गिक वायू, पर्यटन मंत्री सुरेश गोपी, माहिती प्रसारण व संसदीय कामकाज मंत्री डॉक्टर एल मुरुगन. त्यानंतर रस्ते वाहतूक व महामार्ग अजय टमटा. पहा, गृहमंत्री बंटी संजय कुमार. त्यानंतर ग्रामीण विकास राज्यमंत्री कमलेश पासवान, कृषी व शेतकरी कल्याण मंत्री भागीरथ चौधरी, कोळसा व खाण मंत्री सतीशचंद्र ठुबे, संरक्षण मंत्री संजय सेठ, अन्न प्रक्रिया उद्योग व रेल्वे मंत्री रवनीत सिंग, आदिवासी विकास मंत्री दुर्गादास उईके. त्यानंतर युवक कल्याण व क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे, शिक्षण मंत्री सुकांत मुजुमदार, महिला व बालविकास राज्यमंत्री सावित्री ठाकूर, गृहनिर्माण व नगरविकास राज्यमंत्री टोकन साहू, जलशक्ती मंत्री राजू भूषण चौधरी, अवजड उद्योग व पोलाद मंत्री भूपती राजू श्रीनिवास वर्मा, कंपनी व्यवहार व रस्ते वाहतूक मंत्री हर्ष मल्होत्रा, सहकार हवाई वाहतूक मंत्री मुरलीधर मोहोळ. अशा पद्धतीचे हे राज्यमंत्री. त्यानंतर पहा, हे सर्व राज्यमंत्री आहेत. ग्राहक कल्याण, अन्न व सार्वजनिक वितरण मंत्री निमुबेन बांभनिया, अल्पसंख्याक कल्याण, मत्स्य उत्पादन, पशुपालन व दुग्ध व्यवसाय किंवा दुग्ध विकास जॉर्ज कुरियन, परराष्ट्र वस्त्र उद्योग मंत्री पवित्रा मार्गेरिटा, परराष्ट्र वस्त्र उद्योग राज्यमंत्री पवित्रा मार्गेरिटा. त्यानंतर स्वतंत्र कारभार राज्यमंत्री, या ठिकाणी स्वतंत्र कारभार राज्यमंत्र्यांचा देखील देण्यात आलेला आहे. सांख्यिकी व कार्यक्रम अंमलबजावणी नियोजन सांस्कृतिक मंत्री राव इंद्रजित राव. विज्ञान तंत्रज्ञान पृथ्वी विज्ञान पंतप्रधान कार्यालय सार्वजनिक तक्रार निवारण निवृत्तीवेतन अणुऊर्जा आकाश संशोधन जितेंद्र सिंह. कायदा न्याय व संसदीय कामकाज अर्जुन राम मेघवाल. आयुष आरोग्य व कुटुंब कल्याण प्रतापराव जाधव. कौशल्य विकास आणि उद्योजकता जयंत चौधरी. अशा पद्धतीने आपल्या भारत देशाचं हे जे मंत्रिमंडळ आहे, म्हणजे राज्यमंत्री असतील, स्वतंत्र कारभारातील राज्यमंत्री असतील, त्याचबरोबर कॅबिनेट मंत्री असतील, या सर्वांचं हे जे मंत्रिमंडळ तयार झालेलं आहे ते मंत्रिमंडळ आणि त्याचे जे खाते आहेत ते कोणतं खातं कोणत्या मंत्र्याला आहे याचा आपण संपूर्ण व्हिडिओ पाहिलेला आहे. हा व्हिडिओ आपल्याला जनरल नॉलेजसाठी, त्याचबरोबर आपल्याला आपल्या भारत देशाचे कॅबिनेट मंत्री कोण आहेत, कोणत्या विभागाचे कोण कॅबिनेट मंत्री आहेत, पंतप्रधान कोण, गृहमंत्री कोण याची देखील आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. याच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल या ठिकाणी सर्वांचं मी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.